<laughs> त्या पार आणि नंबर <सकेँगे> एक होता वा पावसाचं वातावरण आणि दबावाचं राजकारण या सगळ्या गोष्टीला झुगारून ओबीसी बांधवांनी प्रचंड टाकतीनं हजारोच्या संख्येनं खरं तर जरांगीच्या भाषेत बोलायचं तर लाखोच्या संख्येनं इथं जनसमुदा एकवटला आणि सर्वांनी आता ठरवलंय ज्या लोकांनी ओबीसीचं अस्तित्व संपवलं ह्या लोकांना घरी पाठवायचंय आणि आज आम्हाला सर्व मोर्चा झाल्याच्या नंतर बी आणखी सुद्धा ओबीसी समाज बांधव आम्हाला भेटताय बोलताय आणि तीच भावना त्यांची सुद्धा आम्ही जे बोलतोय ते त्यांनी करायचं ठरवलंय कारण ओबीसीचं दोन सप्टेंबरच्या जे आर मधून ओबीसीचं राजकीय अस्तित्व जर संपत असेल तर ओबीसी स्वस्त बसणार नाही कारण की जर ह्या प्रस्थापित मराठ्यांना ओबीसीचा ग्रामपंचायत चालत सदस्य चालत नसेल तर आम्हाला यांचा जिल्हा परिषद सदस्य चालणार नाही आम्हाला यांचा पंचायत समिती सदस्य चालणार नाही आम्हाला इथून पुढे याचा आमदार चालणार नाही यांचा खासदार चालणार नाही यांचे मंत्री चालणार नाही कारण की आता आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत परंतु दोन हजार एकोणतीस की बै काही लांब नाही लवकरच आता दूध का दूध आणि पाणी का पाणी आम्ही करून दाखवू ज्या राज्य सरकारनं ओबीसी आमचा डी एन ए म्हटला आणि लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांमुळं आजपर्यंत आम्ही यांना निवडून देत आलो कमळाचं चिन्ह पाहून आम्ही आमचे लोक यांना मतदान करत आले आणि त्यांनी जर आमच्या पाठीत खंजीर कुपसण्याचं काम केलं असेल त्यांनी जर आमचं राजकीय हत्या करण्याचं काम केलं असेल तर नक्कीच गोपीनाथ मुंडे साहेबाची शपथ घेऊन सांगतो ओबीसी समाज यांना ज्यांचा यांची जागा दाखवल्याशिवाय अस्वस्थ बसणार नाही आणि त्यांनी जसं सांगितलंय आम्ही ओबीसीना धक्का न लागता मराठ्यांना आरक्षण दिलंय तसं आम्ही कमळाला आम्ही बाणाला आणि घड्याळीला धक्का न लागता ओबीसी मतदान करेल आणि ओबीसी ओबीसीलाच मतदान करेल ओपनच्या जागेवर सुद्धा आम्ही ओबीसीचे उमेदवार देणार आहोत ओपनच्या जागेवर ओबीसीचे उमेदवार निवडून आणणार आहोत आणि ज्या ज्या ठिकाणी ओबीसीच्या जागेवर बोगस ओबीसी देतात तिथं सुद्धा आम्ही जशाच तसं उत्तर द्यायला समर्थ आहोत इथं काही नेत्यांनी मोर्चाला जाऊ नका असे फोन कॉल देखील केले गेले असल्याचं ऐकायला नक्कीच हे महायुतीमधील नेते असतील त्यांना समाजाशी काही घेणे त्यांची सत्ता त्यांना खुर्शी सांभाळून घेण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे आणि विशेषतः या जिल्य, या जिल्ह्याचे माजी उप मुख्यमंत्री आणि नवीनच झालेले मागासवर्गीय अशोक चव्हाणांचे सगळ्याला फोन केलेत जगजाहीर फोन केलेत त्यामुळे अशोक चव्हाणांना येणाऱ्या काळात भोकर मध्ये आम्ही दाखवून देऊ त्यांना जशात तसं उत्तर द्यायला आम्ही समर्थ आहोत तर प्रकाश सोळंकीचं वय झाल्यामुळे बुद्धी भ्रष्ट झाली आहे त्या थेरड्याला कुठलीही अक्कल शून्य असणारं थेरडं काही बरायला लागलंय तर तुम्ही संविधान मानत नाहीत म्हणायचं आणि सगळे हुकुमशाही दादागिरीची भाषा बोलण्याचं पद्धत आहे त्यांनी खरंच मतदारांचा अवमान केला आहे लोकशाहीचा अवमान हो केलाय अशा भ्रष्ट आमदारावर बुद्धिभ्रष्ट आमदारावर शासनाने गृह विभागाने गुन्हा दाखल केला पाहिजे कारण की तुम्ही जर सरास खुले सांगत असाल की आम्ही दारू दिली आम्ही मटण दिलं आम्ही पैसे दिले तुम्ही पैशाचा मास दाखवत असाल तर अशा लोकांकडं राज्य सरकारनं बघितलं पाहिजे आणि खरं तर इनकम टॅक्स विभागातील ईडी असल सीडी असेल रॉ असल हे नेमके करतेत काय हे लोक जर खुल्या बोलत असतील तर यांच्या चौकशी का लागत नाही यांच्याकडे आले पैसे कुठून आणि हे कुणाच्या जीवावर एवढं बोलतात हे यांचा तपास केला पाहिजे हे बघा ओबीसी बांधवांना आमची कळकळीची विनंती आहे आता ओबीसी मधलेच अनेक तितर जे तितरांची शिकार करण्यासाठी तितर सोडले जातील तसे सत्तेतील पक्षातील अनेक तितर लहान तितर मोठे तितर आपल्याला ओबीसी फुट पाडण्यासाठी सोडल्या जातील परंतु मी ओबीसीना कळकळीची विनंती सांग देऊ करून सांगतो की तुम्हाला भाजप तिकीट देऊ शकत नाही तुम्हाला दोन्ही राष्ट्रवादी देऊ शकत नाही दोन्ही शिवसेना देऊ शकत नाही शरद पवारांची राष्ट्रवादी देऊ शकत नाही उद्धव ठाकरे देऊ शकत नाही ना काँग्रेस देऊ शकत नाही त्यामुळे ओबीसीचं मत तो अपक्ष असेल किंवा वंचित बहुजन आघाडी असेल किंवा अन्य कुठल्याही पक्षाचा उमेदवार असेल ओबीसीनं ओबीसीला मतदान करायचंय ओबीसीचा नसेल तर एस सीला करायचंय एस सीचा नसेल तर एस टीला करायचंय एस टीचा नसेल तर मुस्लिमांना करायचंय परंतु ज्या मराठा समाजाने गेल्या अनेक वर्षापासून राज्यामध्ये प्रस्थापित असणारा समाज धनधानगा असणारा समाज जर आमच्या ताटातली भाकर रिसकावून घेत असेल तर ह्या म याला आता इथून पुढं मतदान करायचं नाही याच्यामध्ये जर गरीब विस्थापित असला तर त्याला सुद्धा आमचा विरोध नाही परंतु हे निजामी मराठा गेल्या अनेक पिढ्यान मुलगा झाला बाप झाला की मुलगा मुलगा झाला की नातू लोकांना आता आपण यांच्यापासून सावध झालं पाहिजे आणि यांना घराचा रस्ता दाखवला पाहिजे okay,